नमस्कार. विशेषच्या या भागामध्ये चर्चा महाराष्ट्राच्या आसपास उद्भवलेल्या एका अदृश्य संकटाबद्दलची. तुमच्या नकळत महाराष्ट्राला अस्थिर करण्याचा रचला जाणारा एक कट उघडकीस आलाय आणि त्यानिमित्तानं जो तपशील समोर येतोय तो अधिक धक्कादायक आहे. म्यानमारचे रोहिंगे थेट पुण्यात पोहोचले. देहू रोडमध्ये त्यांनी घर सुद्धा बांधलं आणि हे जेव्हा उघडकीस आलं तेव्हा सर्वत्र एकच खळबळ उडाली. या रोहिंग्यांनी देहू रोड परिसरामध्ये घर बांधल्यानंतर प्रश्न हा उपस्थित झाला की इतकं सगळं होईपर्यंत कुणाला कसं कळलं नाही.
उनके घर में कौन कब से रह रहे हो?
दो तीन साल हो गया इधर
दो तीन साल से.
इधर दो तीन साल हो गया. इसके पहले इधर भाड़े से रहते थे. ये इधर भी भाड़े से रहते थे. कम से कम हो गया उनको पंद्रह बीस साल. उनकी औरत बच्चे सुपारी का.
या रोहिंग्यांचं आणि त्याच्याच जोडीला बांगलादेशातून भारतात येणाऱ्या घुसखोरांचं नक्की चाललं काय असतं त्याच्यावर लष्करी अधिकाऱ्यांची विशेष टिप्पणी आहे.
अमित शहा यांनी म्हटलेलं आहे की आम्ही बांगलादेशी घुसखोरांना शोधू, तरी पण ते शोधण्याकरता त्यांना प्रचंड मेहनत खर्च करावी लागेल. एक तर त्यांना ओळखायचं, त्यानंतर त्यांना कोर्टात जाऊन त्यांना प्रॉसिक्यूट करायचं, त्यांना जेलमध्ये घालायचं, त्यानंतर त्यांना शिक्षा संपली की त्यांना बांगलादेशमध्ये पुन्हा परत पाठवायचं. आणि आता जे सध्याचं जे सरकार आहे ते अजिबात भारताच्या बाजूने काम करत नाही. पहिले हसीना ॲटलिस्ट जे बांगलादेशी घुसखोर बेकायदा यायचे त्यांना परत घेत होतं चुपचापणे, पण आताचं जे सरकार आहे ते भारत विरोधात आहे. त्यामुळे पकडलेला बांगलादेशीला सुद्धा परत घेण्या घेण्याकरता आपल्याला मोठा त्रास होणार आहे. तर बांगलादेशी घुसखोरी हा भारतासमोर असलेलं सुरक्षेचं सर्वात मोठं आव्हान आहे आणि ते आपण स्वीकारायला पाहिजे आणि त्यांना शोधून पाठवायला पाहिजे.
दरम्यान हा रोहिंग्या पुण्यात पोहोचला कसा ते जाणून घ्या. मुजम्मिल खान आणि शाहिद शेख हे मूळ ब्रह्मदेश म्हणजे आताच्या म्यानमारचे. रोजगारासाठी मुजम्मिल खान आणि शाहिद शेख आधी बांगलादेशात गेले. बांगलादेशात रोजगार न मिळाल्यानं रोहिंग्यानं पश्चिम बंगाल गाठलं. पश्चिम बंगालमधून हे रोहिंगे पुढे पुण्यामध्ये देहू रोड इथपर्यंत आले. देहू रोड इथं त्यांनी ऐंशी हजार रुपयामध्ये सहाशे चौरस फूट जागा विकत घेतली. रोहिंग्यांनी बनावट पासपोर्ट आणि आधार कार्ड सुद्धा तयार केलं.
आज भारतामध्ये विविध प्रकारच्या ज्या समस्या आहेत त्यात बांगलादेशी अनधिकृत घुसखोर ही सगळ्यात मोठी समस्या आहे. सीबीआयचे प्रमुख जोगिंदर सिंग यांनी काही वर्षांपूर्वी सांगितलं होतं की भारतामध्ये तीन कोटी ते पाच कोटी बांगलादेशी घुसखोर आहेत. आज हे भारतामध्ये येत आहेत, या ठिकाणी रोजगार मिळवत आहेत, या ठिकाणी विविध प्रकारचे मजदूर म्हणून काम करतायत आणि त्यांना आपल्या देशामध्ये स्वस्तात मिळालेला मजदूर ह्या पद्धतीने विविध ठिकाणी कामावरती घेतलं जात आहे आणि विविध प्रकारच्या सेक्युलरवादी पक्षांनी त्यांना आपली वोट बँक म्हणून त्यांचा वापर करायचा प्रयत्न केलेला आहे. या दृष्टीने Congress ने एकेकाळी I M D T act देखील बनवला होता की ज्यामध्ये बांगलादेशी घुसखोर हे जो त्याचं तक्रार करेल त्यालाच त्यांनी ते सिद्ध करण्याचा अगदी पुरावा दाखवण्यासाठी त्यांना बाध्य केलं होतं. दुसरीकडे आपल्याकडे हे जे बांगलादेशी येत आहेत हे आम्ही आसामवरून आलो, त्रिपुरातून आलो, सिलचरवरून आलो असं बंगाली भाषिक बहुल असलेल्या भागातून आल्याचं सांगतात आणि दुसरीकडे इकडे आल्यानंतर पाचशे सहाशे रुपयामध्ये त्यांना आधार कार्डपासून सगळ्या सुविधा मिळतात. आपण अनेक अशी उदाहरणं बघितलेली आहेत की हे बांगलादेशी घुसखोर एकीकडे निवडणूक सुद्धा लढवत आहेत आणि म्हणून हा जो घुसखोरांचा प्रश्न आहे हा सगळ्यात मोठा आहे, कारण घुसखोर इथे केवळ येत नाही, तो या ठिकाणचा रोजगार त्या ठिकाणी वापरतो, तो त्या ठिकाणी विक्रेता म्हणून आपला व्यवसाय चालू करतो आणि भारतात असलेल्या नागरिकांना सगळ्या ज्या अल्पसंख्याक म्हणून मिळणाऱ्या सुविधा आहेत त्या सगळ्या मिळवण्याचा प्रयत्न करतो.
रोहिंग्यांची घुसखोरी तसं पाहायला गेलं तर एक डोकेदुखी आहे. ती केवळ आणि केवळ जगात आणि भारतात फक्त आपल्यालाच त्रास देते अशातला भाग नाही.
भारतामध्ये आजच्या घडीला चाळीस हजार रोहिंगे आहेत. रोहिंग्यांची बेकायदा घुसखोरी तसं भारतात गेल्या काही वर्षापासून सातत्यानं सुरूच आहे. बांगलादेश आणि पश्चिम बंगाल मार्गे हे रोहिंगे भारतात येत आहेत. हैदराबाद, जम्मू, नवी दिल्ली, उत्तर प्रदेश इथं यांचं सर्वाधिक वास्तव्य आहे. भारतात महानगरांच्या आसपास मुसलमानांच्या वस्तीमध्ये रोहिंग्यांची घुसखोरी आहे.
देहू रोडमध्ये बांगलादेशी पकडलं जाणं ही एक अत्यंत गंभीर घटना आहे. याचं कारण असं आहे की जी आपली भारत बांगलादेशची जी बॉर्डर आहे ही अत्यंत पोरस आहे. जवळजवळ चार हजार किलोमीटरची बॉर्डर आणि त्या बॉर्डरवरती जो बॉर्डर गार्डिंग फोर्स आहे, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स, त्यांनाही घुसखोरी थांबवण्यात अजिबात यश आलेलं नाही आहे. असं मानलं जातं की जवळजवळ पाच ते सहा कोटी बांगलादेशी आज भारतात घुसलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की पस्तीस टक्के लोकसंख्या आसामची बांगलादेशी आहे, एकोणतीस टक्के लोकसंख्या जी वेस्ट बेंगॉलची आहे ती बांगलादेशी आहे आणि इतर नऊ राज्यामध्ये आता बांगलादेशी तिथे आत घुसखोरी करून नऊ राज्यांकडे जात आहेत, ज्यामधलं महाराष्ट्र एक अत्यंत महत्त्वाचं राज्य आहे. ज्यावेळेला हे बंग-
पण एका बाजूला या चिंतेच्या मागे नक्की कारणं काय ती शोधावी लागतील आणि त्यात शोधायला गेल्यावर असं लक्षात येतं की भारताची घुसखोरांच्या बाबतची भूमिका हीच बऱ्याचदा वादाचं कारण असते. भारताच्या घुसखोर प्रतिबंधात्मक धोरणामध्ये सुस्पष्टतेची गरज आहे. पाकिस्तान, बांगलादेश, अफगाणिस्तान, नेपाळ, श्रीलंका आणि तिबेट इथून भारतामध्ये घुसखोरी होते. भारतातील घुसखोरी रोखण्याचं एक मोठं आव्हान सरकार पुढे आहे. फाळणीपासूनच भारतात घुसखोरी होतीये आणि ती अद्यापही सुरू आहे. मानवी दृष्टिकोनातून परकीय नागरिकांना सामावण्याचं आव्हान हे भारतासमोर कायम आहे.
आज देशाचं दुर्दैव असं आहे की एक दोन राजकीय पक्ष सोडून बाकीचे पक्ष बांगलादेशी घुसखोरीविषयी बोलायला तयारच नाही. त्यांचे जे जाहीरनामे आहेत त्याच्याविषयी ते बांगलादेशच्या विरोधात कधीही कारवाई करणार नाही, कारण त्यांच्याकरता बांगलादेशी घुसखोरी ही एक मोठी वोट बँक आहे आणि हे एक गठ्ठा मतदान करतात त्या पक्षांकरता जे त्यांचे समर्थक आहे. तो एक भाग झाला. आणि दुसरा भाग असा आहे की अनेक इंडिव्हिज्युअल्स, अनेक संस्था त्यांना आत येण्याकरता मदत करतात. आणि तिसरा भाग, तिसरा महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो असा आहे की भारतीय आजकाल पूर्णपणे मेहनतीची कामं करायला तयार नसतात, त्यामुळे त्यांच्या घुसखोरींना त्यांना जास्त प्रोत्साहन मिळतं. आणि शेवटचा मुद्दा असा आहे की जोपर्यंत आपण बॉर्डर पूर्णपणे सील करत नाही, बॉर्डर सिक्युरिटी फोर्सचं काम नीट करत नाही, नॅशनल पॉप्युलेशन रजिस्टर किंवा नॅशनल रजिस्टर ऑफ सिटीजन्स यांचा वापर करून महाराष्ट्र आणि इतर राज्यात घुसलेल्या बांगलादेशींना शोधत नाही, तोपर्यंत हा कॅन्सर जाणार नाही. आपल्याला यावरती लवकरात लवकर काम करावं लागेल, कारण हे एक अत्यंत मोठं असं सुरक्षेचं आव्हान आहे. जे बांगलादेशी भारताच्या आत येतात त्यांना पहिले एजंट्स भेटून सगळ्या प्रकारचे डॉक्युमेंट्स तयार करून देतात, त्यांचं थोडं ट्रेनिंग करतात. तर महाराष्ट्रात जायचं असेल तर थोडंफार मराठी, महाराष्ट्राविषयीची माहिती दिली जाते. त्यानंतर त्यांना ट्रेननी मुंबईला पोहोचवलं जातं. तिथून दुसरे एजंट्स त्यांना पुण्यामध्ये घेऊन येतात. त्यांना अशा भागामध्ये ठेवलं जातं की जिथे त्यांना लपून राहणं हे सोपं आहे. आणि दुर्दैव होतं असं की अनेक वेळा आपल्याला माहीत असतं की हे बांगलादेशी घुसखोर आहेत किंवा रोहिंग्या आहेत, परंतु त्यांना लोकं काम देतात, कारण हे काम स्वस्तात करतात. आजकाल भारतीय किंवा मराठी माणसं ही मेहनतीची कामं करायला तयार नसतात आणि त्याच्याऐवजी ही बांगलादेशी हे कामं करतात. म्हणजे भारताला लागलेला हा एक मोठा कॅन्सर आहे. आणि जरी होम मिनिस्टर श्री अमित
एकीकडे घुसखोरीचा मुद्दा चर्चेत असताना दुसरीकडे वोट जिहाद्यांनी महाराष्ट्रात डोकं वर काढलंय. मालेगावात वोट जिहादसाठी आलेला पैसा मोठ्या प्रमाणामध्ये बनावट कंपन्यांच्या माध्यमातून फिरवला गेलाय.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याशी माझी सविस्तर चर्चा झाली आहे की मालेगाव वोट जिहाद फंडिंग घोटाळा एक हजार कोटी रुपये सिराज मोहम्मद आणि मास्टर माइंड मेहमूद भगड यांच्याकडे आले, सहाशे कोटी दुबईला नेले, शंभर कोटी रुपये रोख वोट जिहादसाठी वापरण्यात आले. अशा अनेक सिंडिकेट काम करीत आहे असा तपास यंत्रणाच्या लक्षात आलेला आहे.
वोट जिहादसाठी आलेला पैसा हा तपास यंत्रणांच्या नजरेत आहे. मात्र हा पैसा फिरला कसा, कुठून कुठे गेला ते जाणून घेणं गरजेचं आहे. सिराज मोहम्मद या माणसावर वोट जिहादसाठी रक्कम आणल्याचा आरोप आहे. सिराजनी एकशे चार बनावट कंपन्या स्थापन केल्या. या बनावट कंपन्यांच्या माध्यमातून साडे सोळा हजार कोटी रुपये फिरवले गेले. ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये हवालाच्या मार्फत हा सगळा पैसा भारतात आला. हे पैसे भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये मतदार तयार करण्यासाठी वापरण्याचा डाव होता.
देशभरातील एकवीस राज्याचा दोनशे एक बँक ब्रांच मधून एक हजार कोटी रुपये मालेगाव व अन्य ठिकाणाहून अहमदाबाद, सुरत, मुंबई या हवाला ऑपरेटरकडे ट्रान्सफर करून तिथून तो पैसा वेगवेगळ्या मार्गाने काही दुबई, काही हिंदुस्थानात वापरला आहे.
दरम्यान हे सगळं प्रकरण आत्ताच्या घडीला कुठपर्यंत पोहोचलंय आणि तपास यंत्रणा त्यासाठी काय करतायत याचा आढावा घेतलाय आमच्या स्थानिक प्रतिनिधीनं.
नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथील नाशिक मर्चंट बँकेतून बेरोजगार तरुणांच्या खात्यात कोट्यावधी रुपयांची उलाढाल झाल्याचा प्रकार काही दिवसांपूर्वी घडला होता. या संदर्भात मालेगाव येथे भाजपाचे नेते किरीट सोमय्या आले असताना या यावेळी त्यांनी ओ टी जी एस दहशतवादी संघटनांना आर्थिक पाठबळ पुरवण्याचा प्रकार असल्याचा आरोप यावेळी भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी या मालेगाव येथील पत्रकार परिषदेत केला होता. त्या संदर्भात सरकारकडनं ईडीकडनं या तरुणांच्या खात्यातील कोट्यावधी उलाढालच्या प्रकाराची चौकशी करण्यात आली. आता या प्रकारा या संदर्भात अधिक तपास करण्याकरता A T S पथक देखील या बेरोजगार तरुणांच्या खात्यात आलेल्या पैशांची चौकशी करत आहे. एकंदरीत बघितलं तर मालेगाव येथील बेरोजगार तरुणांच्या खात्यात बँक खात्यात कोट्यवधी रुपयांचा आर्थिक व्यवहार झाल्यानंतर ईडीच्या तपासानंतर आता इतर गुजरातसह इतर राज्यात देखील धाडसत्र राबवले जात आहे. आता मालेगाव येथील या तरुणांच्या खात्यात कशा प्रकारे कुठून पैसे आले या संदर्भात आता ईडीसह ए टी एस देखील तपास करत आहे. नरेंद्र बाटाव, Jai Maharashtra News, मालेगाव, नाशिक.
विशेषतः या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.